आणि हे बघा इथे मुठे, फक्त आजच सकाळी पाऊस पडला पाच वाजता आणि मुठे पण आले मार्केटला. कसे देत हे? तर हे बघा इथे चिवणी पण आली मार्केटला. बाला मासा बघा किती मोठा, याला इंग्लिशमध्ये रिबिन फिश बोलतात. खरबिया मासा बघताय, खरबी ना मासा.
खरबी खरबी
चिवण्यांचा वाटा कितीला देता?
दोन आठशे आठशे रुपये.
हा, आठशे रुपये.
गाबोली सगळे मांजी नाही.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज ना मी Panvel फिश मार्केटमध्ये आलोय. आज आपल्याला काही जास्त ऑर्डर नाही, फक्त एकच चिंबोरीची ऑर्डर आहे, भरलेल्या चिंबोरींची. तर मी काय विचार केला का आज ना तुम्हाला ना Panvel फिश मार्केट पूर्ण एक्सप्लोर करून दाखवतो, म्हणजे काय प्राइस आहे सध्या, कारण आता पावसाला स्टार्ट होणार आहे. ढग पण बघा मस्तपैकी आता पावसाने भरलेले आहेत. सकाळी पाच वाजता मस्तपैकी मुसळधार पाऊस भरलेला आहे, आता थोडा स्टॉप झालेला आहे. तर ऑर्डर तर आपल्याला काही जास्त नाही, एकच ऑर्डर आहे चिंबोरीची. तर मी काय विचार केला, फिश मार्केटमध्ये आलो तर चला आज तुम्हाला ना Uran Naka Panvel fish market explore करून दाखवतो आणि या फिश मार्केटमध्ये सध्या मासलीचे काय रेट आहेत हे सुद्धा तुमच्यासोबत शेअर करतो. तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा. आता fish market जवळ आपण आलोत, आता डायरेक्टली आपण फिश मार्केटमध्ये जाऊया आणि फिश मार्केटचे काय रेट्स आहेत ते बघूया. तर चला कंटिन्यू करा. तर आता आपण फिश मार्केटमध्ये चाललो. हे बघा इथे ताई आहे, ताईंजवळ खवली मासे आहेत. खवली मासे आहेत ना? कसा वाटा हा? एकशे वीस रुपयाला. खूप छान वाटा आहे बघा.
शंभर आता आणले दादा ती काढून.
आत्ताच आणले का? म्हणजे डायरेक्टली पकडतात आणि घेऊन येतात ना विकायला. एकदम फ्रेश आहेत, असं नाही का फ्रोझनची.
आताच आणले ती, हे बघ.
हे बघा, हा मस्त एकदम ताजे.
आता आणलेत ना ते शंभरला वाटा भरले.
एकशे वीस रुपयाला आहे आणि शंभर रुपयाला देतील. आणि हे बघा इथे फंटूस मासे बघताय. फंटूस मासे कितीला वाटाय?
हे सगळे चारशे.
सर्व चारशे रुपयाला आहे बघा, मस्त छान. हा कितीला?
दोनशे.
दोनशे रुपयाला. आणि हा कुठला मासा आहे?
सुरमई.
फलई.
पलई.
सुरमई कशी काय? सुरमई हा फलई आहे का?
पलई पलई.
कितीला वाटा आहे?
हे सगळे पाचशेला.
सर्व पाचशे रुपयाला आहे का? Okay, thank you. आणि हे बघा इथे मुठे, फक्त आजच सकाळी पाऊस पडला पाच वाजता आणि मुठे पण आले मार्केटला. कसे देत हे?
दोनशे रुपये देते.
हा, दोनशे रुपयाचं किती?
दोनशे.
बारा. दोनशे रुपयाचं बारा मुठे. हे बघा, पहिले पावसाचे पहिले मुठे भरून खायला भारी लागतात, भारी लागतात ना.
हा, बाहेर लावतात. हो.
तुम्ही कुठले आहोत? हा, आसरा Panvel साईडला बाजार.
चौक आसरा, हा चौक, हा बाजार चौक. हा.
अच्छा अच्छा. गोऱ्या चिंबोरी अजून आले नाही वाटतं. गोऱ्या चिंबोरी टाइम आहे का? आता मुठे आले ना. अरे बघा या ताई आहेत इथे आणि ताईं ताईंजवळ बघा जिताडी आहेत. खाडीतले जितारी कशी किलो आहेत आपल्या? कसं आहे वाटाय?
सगळ्या पंधराशेला चार आहे.
सर्व पंधराशे रुपयाला चार आहे. कितीला आहे मला मासा?
चारशे रुपयाला एक. बाला मासा बघा किती मोठा, याला इंग्लिशमध्ये रिबिन फिश बोलतात. चारशे रुपयाला एक, भरपूर महाग आहे तरी पण.
पन्नासला वाटा आहे.
पन्नास रुपयाला वाटा आहे बघा. आंबार, आंबार आहे ना, वली आंबार. हे बघा या ताईंजवळ ना जिवंत कोलंबी आहे. कसं आहे ताई?
तीनशे रुपये फक्त.
तीनशे रुपयाला वाटतं जिवंत कोलंबी.
ही दोनशेला, ही पूर्ण सहाशेला द्यायची.
आणि ही मेलेली? हे पूर्ण सहाशे रुपयाला. तरी पण किती असेल? अर्धा किलो, एक किलो, जास्त एक दीड किलो आहे.
जास्त आहे, एक दीड किलो आहे.
सहाशे रुपयाला मस्त वाटेल.
खाडीची कोलंबी आहे, खाडीची.
खाडीतली कोलंबी आहे का?
हा, खाल्ली.
आणि हे बघा इथे जिवंत कोलंबी बघताय तुम्ही.
ही दोनशे रुपये होता.
तुम्ही टायगर प्रॉन्स बघतात, याला आपण ना करपाल बोलतो. ताई कसा आहे वाटा?
सगळी तीन हजार.
सर्व तीन हजार रुपयाला. तरी पण किती पीस असतील या? तरी तीस पस्तीस पीस असतील ना?
तीस तीस पस्तीस असतील.
शंभर रुपयाला एक पडते बघा, एकदम मस्त आणि रिझनेबल प्राइस आहे. असं जर मार्केटमध्ये आपण एवढी मोठी घ्यायला गेलो ना तर दोनशे रुपयाला भेटते, दोनशे ते दीडशे रुपयाला एक. आणि ही साईज असली ना तर तीनशे रुपयाला भेटेल एक.
दोन हजाराला दहा शंभर आहे.
आणि या चिंबोऱ्या बघताय ना दोन हजार रुपयाला वाटा. दहा चिंबोऱ्या आहेत, सर्व डांगे आणि कुर्ले आहेत. हे बघा इथे काकी आहेत, काकींजवळ निवटे आहेत. कसं कोर कशी देता?
कोर दीडशेच्या बारा.
दीडशे रुपयाच्या बारा आहे बघा जिवंत निवट्या. आणि मेलेले कसे देता?
शंभर रुपये.
शंभर रुपये वाटा. जर मेलेले असेल तर शंभर रुपयाला भेटेल. काय बोलता? यो आपला मित्र आहे.
काय नाही बरं.
हा का आज कोणकोणती मासली आणलीस?
पापलेट होते, कलेट होतं, हलवं होतं, कोलंबी होती, सगळा संपला.
संपली? भारी मजा आहे रे तुझी.
हे गावठी कोलंबी घे आमच्या बहिणीची, बहिणीची गावठी कोलंबी घे.
हा कोलबी खाऊन कंटाळा आलाय, दुसरा काहीतरी बघतोय.
पब्लिकला दाखव तिथे
दाखवले जिवंत कोलंबी. हे एक कोर मध्ये किती? चोवीस का पंचवीस येतात?
चोवीस
चोवीस ना. मग एक कितीला कोर?
या अडीचशे
अडीचशे रुपयाला एक कोर. मस्त जिवंत निवट्या बघताय, मड स्किपर बोलतो याला आपण. आणि हे बघा इथे आपली युट्यूब फॅमिली भेटलेली आहे. नमस्कार दादा. नमस्कार ताई. कुठं कुठं? इथं Panvel मधला भेंडकलच का? आपले व्हिडिओ बघतात, आपल्याला ओळख दिली, thank you, thank you so much. कशा वाटतात व्हिडिओ?
नाही, मस्त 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 मस्त.
मस्त वाटतात ना? Thank you. हे बघा इथे तुम्ही सुरमई बघताय.
चार बस.
सुरमई कशी आहे?
हे जोडी घे बाराशेला.
बाराशे रुपयाला जोडी. अरे वा छान आहे बघा, आणि फ्रेश पण दिसतंय. आणि इथे जिताडी बघताय. जिताड्यांचं कसं वाटा?
जिताडे घ्या हजाराला चार आहे.
कितीला?
हजार.
हजार रुपयाला चार जिताडी. खाडीतले आहेत का अशी पाळलेली?
काडीतल्या काडीत
खाडीतले आहेत का? आणि हे कलेट आहेत का?
कलर आहेत घे.
कसे?
पाचशेला दिले.
पाचशे रुपयाला सहा पीस आहे ते बघा. तर हे बघा इथे चिवणी पण आली मार्केटला. कशी आहे चिवणी?
दोनशे रुपये.
दोनशे दोनशे रुपये. दोनशे रुपयाला वाटा.
ओके सगळा.
Market बघा कसं आज भरलंय मस्त पैकी. ते ताई आहेत आणि ताईंजवळ मोदका मासा आहे,
मोठा आहे, आता आलेला आहे, ताजा आहे, आत्ता आलाय.
ताजा आहे, पन्नास रुपयाला आहे ना ही वाटा.
पन्नास रुपयाला आहे.
हे बघा कवरूस आहे मासा, मोदका मासा पन्नास रुपयाला असा दिसतो मोदका मासा. आणि ही लालवाली कोलंबी कशी देता?
येईल काल बी कोलबी थोडा शंभर रुपयाला देणार,
शंभर रुपयाला वाटा बनवून देणार ना?
बनवून देणार.
ओके. आणि जवला
जाऊला पन्नास रुपयाला आहे.
पन्नास रुपयाला वाटा. हे बघा इथे ताई पण आहेत, आपल्या व्हिडिओ बघतात. नमस्कार ताई, कशा आहात?
बरी आहे.
ताईंजवळ कोलंबी आहे, कसं वाटत येतं ह्यो?
शंभरला.
शंभर रुपयाला वाटा ना? पापलेट कसे आहेत ताई?
पापलेट सातशे रुपयाला वाटा आहे, पाचशेला देणार.
सातशे रुपयाला वाटा आहे, पाचशे रुपयाला देणार. ओके. तर हे बघा हे दादा आहेत. नमस्कार दादा. आता मग आता तरी मच्छी चालू होईल का नाही? पावसाला स्टार्ट होते, होईल ना?
आता या पुढच्या आठवड्यात होईल चालू.
जी मच्छी पाहिजे ती भेटेल ना? रेट बीट कमी होतील का नाही?
आता एकदम स्वस्त स्वस्त होईल सगळं.
स्वस्तच स्वस्त होईल. एकदा पावसाला स्टार्ट झाल्यावरती स्वस्त होणार मासली.
काय
मग आज काय तुमच्या जवळ?
जिताडे ते संपले माझ्या.
अच्छा, मी थोडासा लेट झालोय मार्केटमध्ये.
हा, दीडशे किलो होते, संपले.
हे कशी देता हो किलो?
हे पाचशे रुपये किलो.
ही म्हणजे खाडीमधली आहे का अशी म्हणजे पाळलेली फार्म केलेली खाडीतली ना?
खाडीतले नाही, खाडीतले.
तर कशी देता ही किलो?
हे पाचशे रुपये किलो.
पाचशे रुपये. आणि ही वाली सेम ही सहाशे रुपये.
ही वाली सहाशे रुपये ना, कमी पाचशे सहाशे.
साईज वरती आहे ना? आणि कोलंबी कशी देताय?
कोलंबी चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो कोलंबी.
तीनशे ऐंशी पर्यंत होऊन जाईल.
आणि इथं मार्केटमध्ये ना दादाला नक्की भेट द्या. दादाजवळ ना होलसेलमध्ये तुम्हाला सर्व मासली भेटेल. जेवढं तुम्ही सकाळी येणार तेव्हा तेवढी दादाजवळ स्वस्त पण मासली भेटेल.
आता संपले सर्व, आपण उशीर आलो तुम्ही.
हा हा तेच ना, उशिरा आलो.
उशीर आले तुम्ही आता. मग ते संपले माहिती.
हे बघा इथे आपली मंडळी बसलेली आहेत. या इकडे ताई आहेत. म्हणजे इथनं मासली घ्यायची आणि यांच्याकडे साफ करायला द्यायची. वीस रुपये घेतात ना किलोच्या मागं.
किलो मागे वीस.
एका लेट कसं आहे दादा?
आठशेची, आठशे नाही.
हा आठशे रुपये. कोलंबीची साईज पण बघा किती मस्त मोठी आहे. तिथे ताई आहेत. नमस्कार ताई. ताईंजवळ बघा इथे हे बघताय तुम्ही माकोल कसं देते हे वाटा?
किलो आहे चारशे.
चारशे रुपये किलो. गोऱ्या पाण्यातली पण मासली आहे इथं. याला कुठला मासा बोलतात? रूपचंद. तोच कसं आहे?
आठशे.
आठशे रुपये किलो का? खायला कसं असते? मी कधी खायला नाही हो. अख्खा का? कसं लागते हो खायला? चांगलं लागते का? काय ताई खायला कसं लागते सांग? तुम्ही पण ऐकता आणि खात नाही. मी पण नाही कधी खाला आणि मला टेस्ट पण नाही माहिती या मासलीची. तुम्ही जर खाला असणार तर नक्की मला कमेंट करून सांगा. हे बघा इथे पापलेट पण आहे. पापलेटची साईज मस्त मोठी आहे. आता भेटली मोठी साईज बघायला. हा कसं देते वाटा? बाराशे रुपयाला. कमी बी होतात की हजार रुपयाला होईल. बघा मस्त साईज आहे. आणि इथे सुरमई पण बघताय. सुरमई कशी देत आहे? तीनशे रुपयाला एक. तीनशे रुपयाला एक. आणि हलवा हजाराला तीन.
हजाराला.
Okay, thank you.
आज ऑर्डर नाही म्हणून कोलंबी नाही घेतली.
आज ऑर्डर नाही, कोलबीला कोण यायला तुला आमच्या?
महाग किती झाले सगळी मासली, परवडलं पण पाहिजे का नाही? हे बघा इथे बेबी शार्क बघताय तुम्ही, तिला आपण मुशी बोलतो. कसं देतं वाटतं?
दोनशेला तीन,
दोनशे रुपयाला तीन. आणि बांगडे शंभर रुपयाला चार.
शंभरला चार,
हे बघा लावून पण देणार याच्यामध्ये.
सुरमई घे चारशेला दोन,
चारशे रुपयाला दोन सुरमई. आणि ओली आंबार शंभर रुपयाला.
शंभरला घे, चांगली आहे.
हे सगळं खाल्लेलं आहे, मला नवीन मासली बघायची कुठली तरी. आणि बघा इथे काका आहेत, काका इथे चिंबोरी विकायला बसले. कसं देत आहे?
हे सातशे रुपये, हे अडीचशे रुपये.
सातशे रुपयाला. सातशे रुपयाला आणि हे अडीचशे रुपयाला आणि आणि हे पाचशे रुपयाला.
गाडी
हे बघा इथे तुम्ही मांदिली बघताय. ताई मांदिलीचा वाटा कसं किती? शंभर रुपयाला वाटा आहे. बघा ताजी एकदम फ्रेश आहेत मासली मांदिली. आणि लालवाली कोलंबीचा कसा वाटा देतो?
सहाशे रुपये किलो.
सहाशे रुपये किलो. बघा या ताई आहेत आणि ताईने सांगितलं आपल्या व्हिडिओज बघतात आणि ताई इथे मासली पण विकतात. हे बघा हे कसे आहेत माकुल?
अडीचशेला वाटत.
अडीचशे रुपयाला वाटा. आणि बांगडे
बांगडे शंभर.
हलवा
हलवा जोडी आठशे रुपयाला आहे.
जोडी आठशे रुपयाला. कमी कमी होतील का नाही पैसे?
होतील कमी,
आपल्या युट्यूब फॅमिली मधला कोण आलं तर करशील ना कमी?
कमी कमी.
आणि इथे तुम्ही सुरमई बघताय. सुरमई कशी आहे?
ही आठशे रुपयाला पूर्ण, ही सहाशेला आहे.
आठशे रुपयाला आणि सहाशे रुपयाला का? तर मी एक किलोच्या वरती असेल ना ही?
जास्त आहे.
ही दोन्ही पण एक एक किलोची असतील.
ही कमी आहे, ती जास्त.
अच्छा. आणि पापलेट
सहाशे रुपयाला आहे पूर्ण.
सहाशे रुपयाला सर्व. हे बघा इथे पोचे बघताय, मावशी बसली विकायला. मावशी कसं इथे पोचे?
सहाशे रुपये, पाचशे मध्ये दिले त्यांना इच्छा,
सहाशे रुपये पाचशे रुपयाला देतील बोलतात.
पण लय भारी आहे, एक नंबर आहे.
भारी एक नंबर बोलते मावशी. पोचे
आजीचं पापलेट आता चांगले हिट.
पापलेट कशी देतो?
हे पापलेट प्युअर पापलेट आहे हिट.
प्युअर. हा मावशी जवळ भारीच असतं सर्व. मी एकदा घेतलेलं तुझ्या जवळ ना, जबरदस्त लागलेलं.
हा, माझा भारीच असतो.
हा मग डोलीचं होतं पापलेट तेव्हा,
हे डोलचा काय, डोलची भारी आहे.
डोलीच्या पेक्षा भारी आहेत का? कितीला?
ते बरफचा येईल आणि त्यांचं हे बरफचा नाही.
कितीला?
या हजारला.
हजार रुपयाला आहे बघा. दोन चार सहा पापलेट आहेत. बघा इथे काकी आहेत, काकींजवळ वरस मासा आहे. वरस मासा आहे का ह्यो?
हा, वरच
कसं आहे वाटा?
काय पाहिजे?
नाही नाही पाहिजे ना. कितीला वाटाय सांगा फक्त.
हो, दोनशेला जोडी.
दोनशे रुपयाला जोडी. वरस मासा बोलतात याला. तो याला थोडे काटे असतात पण खायला मस्त लागते हा.
वरस आहे, काटे बोळी काही
बोईट मलेट फिश बोलतात याला. हा कसा आहे?
शंभर रुपयाला.
शंभर रुपयाला आणि वर्षीचा दोनशे रुपयाला. जिताडी कशी देता?
उगा ते काय नको.
आणि मार्केट पण बघा मस्त पैकी आज लागलेलं आहे. हे बघा आज खूप दिवसानंतर एवढा मार्केट बघतोय भरलेला. बघा इथे कालवं विकतात काकी, कसं देत आहे?
पन्नासला वाटा दिला.
पन्नास रुपयाला वाटा.
हा शंभरला.
हा शंभर रुपयाला आहे आणि हे सर्व पन्नास पन्नासला तीन. हा कुठला मासा आहे? गोया.
पोहे आहेत, सौंदाणे आहेत.
कितीला आहे?
हे दोनशेला तर शंभरला आहे.
हे बघा इथे ताई आहेत, दोनशे रुपयाला विकतात गोया मासा. आणि ही कुठली आहे? वाम, काली वाम.
कालीवाम आहे.
कितीला वाटा?
मोठी दोनशेला आहे, बारकी शंभरला आहे.
मोठी तुकडी दोनशे रुपयाला, बारकी शंभर रुपयाला.
शंभर.
आणि हा कुठला मासा आहे?
सौंदाले आहेत त्या.
कसा आहे हा?
अडीचशे सांगते, द्यायला दोनशे.
अडीचशे रुपयाला चार, दोनशे रुपयाला देणार. Okay, thank you. हे बघा, हे बघा इथे मावशी आहेत, मावशी जवळ चिवणे आहेत. कसा देतो वाटा चिवण्यांचा?
सगळी चारशे आणि मग तीनशेला दे.
सगळी चारशे रुपयाला आहेत, तीनशे रुपयाला देणार. हे बघा आजच सकाळी पाऊस पडला पाच वाजता आणि चिवणी पण आली.
सहाशेला वाटा, सहाशेला.
मावशी कितीला आहे वाटा?
सहाशे रुपये.
सहाशे रुपयाला. हे बघा सहाशे रुपयाला वाटा. दोन चार सहा आठ चिवणे.
सहाशे रुपये.
एक ये तो कुछ नहीं, इससे भी महंगा मिलेगा.
कसं आहे? सहाशेला वाटा.
हे पार इथले तुम्ही ना नवघर साईडचे आहेत ना तुम्ही? छोट्या ओळखताय का दादरपाड्याचा? छोट्या छोट्या रवींद्र कोहली त्याचा मित्र. सहाशे रुपयाला वाटा आहे का? ओके, सहाशे रुपयाला वाटा. बघा हे दोन वाटे आहेत, टोटल बाराशे रुपयाचे दोन वाटे. हे बघा इथे तुम्ही ना खरब्या मासा बघताय. खरबी ना मासा कितीला आहे वाटा ह्यो?
खरबी खरबी दीडशे रुपये.
फ्राय करून मस्त लागतात. आणि चिवणी पण आहेत बघा इथे. चिवण्यांचा वाटा कितीला देता हो?
दोन आठशे आठशे रुपये.
हा आठशे रुपये.
गाबोली सगळे वांजी नाही.
किती चिवणी आठशे रुपयामध्ये?
तो काढते वाटा, वाटा काढते थांबा.
हा हे बघा आठशे रुपयाचा वाटा करतात चिवण्यांचा. दोन चार सहा आणि सात, सात चिवणी आठशे रुपयाला. खूप महाग असतात ना ही.
हा,
आणि इथे करपाली बघताय, करपाली कशा देता हो?
सातशे रुपये.
सहाशे.
सातशेला दे. सातशे साडेसातशे बोलते. अगं एकच आहे ती सातशेची.
तर मित्रांनो फायनली आता आपण fish market एक्सप्लोर केलाय आणि या मार्केटमध्ये ना मी फक्त आज चिंबोरी घेण्यासाठी आलो होतो. तर चिंबोरी घेतलेली आहे, आणखी दुसरी एक पिशवी आहे हा, आणि चिवणी पण घेतलेली आहे. तर कसं आहे माहिती आहे का, आज पहिला दिवस आहे, अजून चिवणी यायला ना आपल्याकडं टाइम आहे. तरी पण मार्केट मला मार्केटमध्ये मला मिळाली तर मी घेतली, महाग भेटली. अं, पाचशे रुपयाची फक्त आठ, ती पण कशी ओळखीची होती म्हणून दोन लावून दिले एक्स्ट्रा त्याच्यावरती. तर आता घरी जाणार, मस्तपैकी स्नेहाला फ्राय करायला सांगणार चिवणी आणि मग नंतर खाऊन घेणार आहे. तर चला मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.